गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेहो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Shree Swami Samarth. मी तुम्हा सर्वांचे आपल्या Swami Leela या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. गुरुपौर्णिमेला काही खास सेवा करायच्या आहेत, त्या मी आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत गुरु केलेले नाहीत, सद्गुरूंना शरण गेले नाहीत, त्यांनी या गुरुपौर्णिमेला गुरु करून आपले जीवन सुखी, समाधानी आणि आनंद करून घ्यावे. गुरु या शब्दाचा अर्थच अंधार, अज्ञान दूर करणे. आपल्या जीवनाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणे आवश्यक आहे. म्हणूनच गुरूंची पूजा करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी गुरुपौर्णिमा हा साजरी केला जातो. गुरुपौर्णिमेला अनेक जण आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतात आणि गुरु त्यांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वादही देतात. गुरुपौर्णिमा ही दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यंदा गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी साजरी होणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार आषाढ महिन्याचा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची सुरुवात हजारो वर्षापूर्वी महर्षी वेदव्यास यांनी केली होती. सनातन धर्मात महर्षी व्यासांना ईश्वराचे रूप मानले जाते. महर्षी वेदव्यास यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. असे म्हणतात की आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला महर्षी वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना आणि ऋषींना श्रीमद भागवत पुराणाचे ज्ञान दिले होते. तेव्हापासून महर्षी व्यासांच्या शिष्यांनी हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू केली. त्याचबरोबर भगवंतांना शरण जाण्यासाठी गुरु करावाच लागतो. भगवंत जरी आपल्यावरती प्रसन्न झाले असतील तरी ओळखणारा हा गुरुच असतो. भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी गुरु हा करावाच लागतो. तर बघा, एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर या दिवशी आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. स्वामींना घरच्या घरी कशी पूजा करून गुरुपद घ्यायचे आहे ते आता आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. गुरुपौर्णिमा ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा म्हणजेच प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देतात. तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून आपण या दिवशी गुरूंची सेवा करायची आहे, गुरूंची प्रार्थना करायची आहे. गुरु म्हणजेच ज्ञानाचा सागर. गुरु कोणाला करावे तर जिथे आपले संशय, शंका मिटतात तेच गुरुपद म्हणावे. ज्या लोकांना गुरुपद घ्यायचे आहे, सेवा घ्यायची आहे, त्यांनी रविवारी एकवीस जुलैला गुरुपद स्वीकारावे.
या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व घर स्वच्छ करून गोमूत्र शिंपडावे आणि उंबरावरती हळदी चंदनाचे लेपन करावे. दरवाजासमोर छानशी रांगोळी काढावी. तुळशीचे आणि देवाचे पूजन करायचे आहे. या दिवशी ज्यांनी स्वामींची मूर्ती किंवा फोटो घेतला असेल या दिवशी तुम्ही अभिषेक करून स्वामींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करू शकता. हा खूपच शुभ असा दिन आहे. ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो नाही त्यांनी या दिवशी आवर्जून फोटो किंवा मूर्ती घ्यावी आणि त्याची प्रतिष्ठापना करावी. स्वामींच्या मूर्तीवरती पुरुष सुक्त, स्त्री सुक्त आणि पवमान सुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. स्वच्छ वस्त्राने स्वामींना पुसून त्यांना चौरंगावरती अथवा पाठावर ठेवायचं आहे. मूर्ती नसेल त्यांनी स्वच्छ कपड्याने स्वामींचा फोटो पुसून अष्टगंध लावून धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. हातामध्ये अक्षदा घेऊन वरील सर्व स्तोत्र म्हणजेच पुरुष सुक्त, स्त्री सुक्त आणि पवमान सुक्त म्हणायचे आहेत आणि तुम्हाला त्या हातामधल्या अक्षदा स्वामींच्या चरणावरती सोडायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही मूर्ती किंवा फोटोसुद्धा पूजन करून पंचोपचारे त्याची पूजा करू शकता. नैवेद्य तुम्ही काहीही दाखवू शकता, अगदी खडी साखरसुद्धा चालते. खूप सेवेकरी स्वामींच्या आवडती पुरणपोळीचा नैवेद्य करतात किंवा प्रसादामध्ये शिरा, बेसनचे लाडू प्रसादामध्ये तुम्ही दाखवू शकता. हे सर्व झाल्यानंतर स्वामींच्या चरणांना हात लावून तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामीराया, मी तुम्हाला अनन्य भावे शरण आलेले आहे. आपण माझे गुरु, माता पिता, बंधू, सखा, सद्गुरू, परमेश्वर आपणच सर्व आहात. आपणच माझे सर्वस्वी हित करावे, माझा व माझ्या कुटुंबाचे संरक्षण करावे. ही प्रार्थना करून स्वामींसमोर नतमस्तक व्हायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला घरच्या घरी गुरुपद कसे घ्यायचं आहे ते आता आपण बघू. गुरुपद घेताना तुम्हाला एक नारळ आणि एक गुलाबाचं फूल आणायचं आहे. सर्व सेवा झाल्यानंतर स्वामींसमोर हे गुलाबाचे फूल आणि नारळ ठेवून अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म Shree Swami Samarth Maharaj, यावर्षी गुरुपद घेण्यासाठी मी तुम्हाला घरीच आवाहन करीत आहे. तुम्हीच आमचे गुरु, परमगुरु, सद्गुरू. आजपासून तुम्ही आमचे गुरुपद स्वीकारावे आणि आम्हाला प्रापंचिक, आध्यात्मिक आणि भौतिक रूपाने मार्गदर्शन करावं, आमची सेवा मान्य करावी. आजपासून पुढील गुरु गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुपद स्वीकारून आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा घडावी हा आशीर्वाद देऊन आमच्या आरोग्याचं संरक्षण करावे ही विनंती तुम्हाला स्वामींना करायची आहे.
आणि हे सर्व बोलून झाल्यानंतर नारळ आणि गुलाबाचे फूल जे आपल्या हातात आहे ते स्वामींच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. अभिषेक केलेले तीर्थ जे आहे ते घरातील सर्वांना द्यायचं आहे आणि स्वतःही प्यायचं आहे. आता यानंतर गुरुपौर्णिमेला सेवा काय करायची आहे ते आता आपण बघणार आहोत. या दिवशी तुम्ही श्री Swami Samarth या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृतातील एकवीस अध्याय म्हणजेच त्याचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्ही रोजच्या सेवेमध्ये म्हणजेच गुरुपौर्णिमेनंतर रोजच्या सेवेमध्ये तुम्हाला अकरा माळी Shree Swami Samarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृतातील क्रमशः तीन अध्याय रोज वाचन करायचं आहे. ही स्वामींची नित्यसेवा अखंड सुरू ठेवायची आहे. आपले गुरु परमगुरु सद्गुरू Shree Swami Samarth Maharaj यांना जे गुरु म्हणून घेतात त्यांनी ही नित्यसेवा नक्कीच रोज करायची आहे. तसेच स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींची सेवा करायची आहे. तसेच दिव्य मंत्राचा म्हणजेच गायत्री मंत्राचाही तुम्हाला जप करायचा आहे. किमान अकरा वेळेस तरी तुम्हाला रोज गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तसेच गुरुदक्षिणा म्हणून पौर्णिमेच्या दिवशी शुभदिनी संकल्प करायचा आहे की मी परमपूज्य श्री गुरुमाऊलींच्या आदेशानुसार ग्राम अभियान करण्यामध्ये सेवेकरी घडवण्याचे काम माझ्या हातून करण्याचा प्रयत्न मी करेन आणि गुरुमाऊलींच्या आदेशाचे पालन करून सर्व सेवा माझ्याकडून व्हावी अशी प्रार्थना स्वामींना करून त्रिवार मुजरा करायचा आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींच्या मठामध्ये जाऊन फूल, खडीसाखर आणि एक नारळ घेऊन जायचं आहे आणि तिथे सुद्धा स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि या दिवशी गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदानही करायचं आहे. अशा या शुभदिनी दान केल्याने आपणास अक्षय फळ हे मिळून जाते. अशा प्रकारे सर्वांनी सेवा करायची आहे. आतापर्यंत कधीच ज्यांनी गुरुपद हे घेतलेलं नाही त्यांनी सुद्धा या दिवशी गुरुपद घेतले तरी सुद्धा चालते. आणि हा खूपच शुभ दिन मानला आहे की गुरुपौर्णिमेला गुरु स्वीक गुरु करून आपल्याला मोक्षप्राप्ती करता येते. स्वामी महाराजांना गुरु म्हणून स्वीकारलात तर तुमच्या पुढील आयुष्याची संपूर्ण जबाबदारी हे स्वामी महाराज नक्कीच घेतात. तर बघा मित्र हो, घरच्या घरी तुम्ही कसे गुरुपद घ्यावे आणि मठामध्ये सुद्धा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा गुरुपद कसे स्वीकारावे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.